महाराष्ट्रात होऊ घातलेला आणखी एक प्रकल्प गुजरातकडे वळला आहे. वेदांता समूह आणि तैवानची कंपनी फॉक्सकॉन सेमीकंडक्टरच्या निर्मितीतून महाराष्ट्रात एक लाख चोपन्न हजार कोटीची गुंतवणूक करणार होते. यामध्ये डिस्प्ले फॅब्रिकेशनमधून एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होणार होती, तर सेमीकंडक्टर्समधून त्रेसष्ट हजार कोटीची गुंतवणूक होणार होती, तर तीन हजार आठशे कोटी रुपयाची गुंतवणूक चाचणी प्रकल्पातून महाराष्ट्रात होणार होती. या प्रकल्पासाठी पुण्यातील तळेगाव येथे जागा निश्चित झाली होती. यामुळे महाराष्ट्रात जवळपास दोन लाख रोजगार निर्माण झाले असते. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील अनेक सरकारी कार्यालय आणि उद्योग गुजरातला किंवा इतर राज्यामध्ये वळवण्यात आलेले आहेत. असे कोणते कोणते उद्योग आहेत ज्यांनी महाराष्ट्र सोडला आणि ज्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगार गेला हे आपण बघूया. दोन हजार सतरा पर्यंत तळोजा औद्योगिक वसाहतीमध्ये जवळपास साडेसहाशे कारखाने कार्यरत होते. या कारखान्यांना प्रदूषणाच्या समस्येचं कारण देत कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. यानंतर या कारखान्यांनी महाराष्ट्रातलं बस्तान गुंडाळलं आणि गुजरातमध्ये स्थायिक झाले. यामुळे जवळपास हजारो आणि लाखो तरुणांचा रोजगार गेलेला आहे. तळोजा वसाहतीमधून कोणते कारखाने गेलेत हे आपण पाहूया. यामध्ये Deepak fertiliser, Deepak nitrite, Galaxy, Kellogg's, Noor fruits, V V F, Ulka sea fruits या कंपन्यांचा समावेश होता. दोन हजार पंधरा साली शिवसेना खासदार अरविंद सावंत यांनी महाराष्ट्रातील रोजगाराचा प्रश्न लोकसभेत उपस्थित केला होता. यातील महाराष्ट्रातून जे कंपन्या दुसऱ्या राज्यात जात आहेत किंवा गुजरातमध्ये जात आहेत हा प्रश्न उपस्थित केला होता. यामध्ये अरविंद सावंत काय म्हणाले होते हे एकदा आपण पाहूया. युपीए सरकारनं एअर इंडियाचं मुख्यालय दिल्लीला हलवलं, मात्र आपलं सरकार म्हणजे दोन हजार चौदा मध्ये आलेलं मोदी सरकारने पेटंट, डिझाईन आणि ट्रेडमार्कचं ऑफिस दिल्लीला हलवलं. तसेच नॅशनल मरीन पोलीस अकादमी पालघरहून गुजरातमधल्या द्वारकाला हलवण्यात आली. मुंबईच्या पोर्ट ट्रस्टमधील शिप ब्रेकिंगचं काम देखील गुजरातला नेण्यात आलं. अरविंद सावंत यांनी हा जो मुद्दा लोकसभेत उपस्थित केला त्यानंतर देखील महाराष्ट्रातल्या अनेक कंपन्या गुजरातमध्ये गेलेल्या आहेत. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये मुंबईतील आंतरराष्ट्रीय आर्थिक सेवा केंद्र गुजरातला हलवण्यात आलं. मुंबई देशाची आर्थिक राजधानी असताना अशा प्रकारचं आर्थिक केंद्र गुजरातला हलवल्याने केंद्र सरकारवर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा येतो तो मुंबईतील डायमंड्स. मुंबई आणि हिरे व्यापार असं एक मुंबईचं जुनं समीकरण आहे. हा व्यापार देखील हळूहळू गुजरातकडे वळत आहे. यामुळे मुंबईतील अनेक तरुणांचा रोजगार जाऊ शकतो. आता राज्य सरकारपुढे या व्यापाऱ्यांना महाराष्ट्रात थांबवून ठेवण्याचं आव्हान असणार आहे.
वेदांता फॉक्सकॉनचा सेमीकंडक्टर निर्मितीचा प्रकल्प महाराष्ट्रातून गेल्यानंतर अजून एक प्रकल्प महाराष्ट्राच्या हातून निसटला आहे. हा प्रकल्प आहे बल्क ड्रग पार्क. या प्रकल्पासाठी महाराष्ट्राची निवड झाली नसल्याचं समोर आलं आहे. यामध्ये आंध्र प्रदेश, गुजरात आणि हिमाचल प्रदेश या राज्यांची निवड झाली आहे. या प्रकल्पासाठी रायगड जिल्ह्यातील रोहा आणि मुरुड या ठिकाणांची जागा निश्चिती झाली होती, परंतु हा प्रकल्प देखील महाराष्ट्राच्या हातून निसटला आहे. एकंदरीत महाराष्ट्रातले मोठमोठे प्रकल्प गुजरातला हलवण्यात आले. यामुळे महाराष्ट्रातील तरुणांचा रोजगार तर बुडालाच, परंतु मुंबईला कोणी साईडलाईन करतंय का, मुंबईचं महत्त्व कोणी कमी करतंय का, हा देखील प्रश्न सामान्यांना पडलाय. महाराष्ट्रातील उद्योग दुसऱ्या राज्यात जाण्यामागे वेगवेगळे कारण दिले जात असले तरी देखील महाराष्ट्र सरकारला आपला औद्योगिक धोरणाबाबत विचार करावा लागणार आहे. तसेच केंद्र सरकारसोबत समन्वय साधून महाराष्ट्रात जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण होईल यासाठी विचार करावा लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी लेट्सअपला फॉलो करा.